आज गावाकडचे वारकरी चालले होते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधी स्थळावर, कारण की त्या ठिकाणी असते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी महोत्सव साजरा केला जातो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी लाखोच्या संख्येमध्ये माऊली गुरुकुंजच्या आश्रमासमोर उपस्थित होतात. त्या संतांची पालखी वाशीवाडी गावामधून आमच्या शेजारी काही तासासाठी दरवर्षी मुक्कामी थांबून संतांचे भजन करतात. त्यांच्या मुखातून निघणाऱ्या भजनासुराने पूर्ण वातावरण प्रसिद्ध होऊन तुकडोजी महाराजांची आरती करून महाराजांची पालखी गुरुकुंज मोजरीकडे जाण्यास प्रस्थान करते. तेवढ्यात अमरावतीवरून येत असताना एका साधू संतांची अचानकपणे भेट होऊन जाते. म्हणतात की मला कौंडण्यपूरकडे जायचं आहे, मग तू मला जवळच्या गावापर्यंत नेऊन सोडते का? मग मी पण त्यांचा साधा स्वभाव पाहून एका गावापर्यंत लिफ्ट देऊन देतो. पण तेवढ्यात
मोजरीमध्ये जा, मोजरीमध्ये आराम गिराम करत होता.
नाही, मला कौंडण्यपूरला निघायचं आहे. आज घट बसले आहे ना कालपासून.
घट होते ना संध्याकाळी जाणं?
हो. नाही नाही नाही.
आराम करणं.
नाही, त्या पण पंचायत समिती पासून चल.
त्या आप्पाजींचं असं सांगून मी त्यांना अजून एका गावापर्यंत पुन्हा नेऊन सोडा जातो. त्यांना खूप सांगितलं मी, तुम्ही आज गुरुकुंजच्या आश्रमामध्ये आराम करा म्हणून. ते बोलले की मला आज कौंडण्यपूरला मला लवकर पोहोचायचं आहे, म्हणून माझा आराम करणं होईपर्यंत मी कौंडण्यपूरला पोहोचून पण जाईल आणि तू मला आता इथे सोडून दे. आणि आप्पाजींना तिवसा गावामध्ये पोहोचून दिलं आणि आप्पाजींनी मला क्यूटवाली शेकान देऊन दिली आणि मी तिथून निघून जातो आणि येऊन पोहोचतो गुरुजींच्या आश्रममध्ये. ते पोहोचल्यावर विचार करतो, आज सकाळी आपल्याला गुरुजी महाराजांची पालखी आपल्याला उचलायला मिळाली आणि अचानक एका संतांची रस्त्यामध्ये भेट होते आणि सकाळी ज्या संतांचे दर्शन केले होते त्या संतांच्या नगरीमध्ये येऊन जातो. आणि हे सर्व काही माझ्यासाठी आज योगायोगच झालं, पण कसं हे माहिती नाही.
आम्ही वैकुंठ वासी, आम्ही वैकुंठ वासी, आलो याची कारणासी, आलो याची कारणासी.